आज म्हणजे मी एकदम इकडं रानटी प्राण्याच्या परिसरामध्ये आलोय. तर इथं एकदम बघायला गेलं तर निसर्ग सौंदर्य आणि निसर्ग रम्य वातावरण. अगदी वड्याला पण पाणी जोरात वाहतंय. सीताफळाची झाडं, जांभळीची झाडं, लिडो ही अशी वनस्पती आहेत. तर इथं आतमध्ये एकदम मोठालं दगडाचं गुहा आहे इथं आतमध्ये. तर तिथं जायला म्हणजे भीती वाटते मला, कारण त्याच्यामध्ये पिल्लं पण असू शकतात. वा हरत का इथून आपल्याला हा तिथला गुहा दिसतोय. कसं आहे, रानटी प्राण्या जेव्हा पिल्लं असेल किंवा ते बसलेला असेल तर आपण तिथं जायची म्हणजे धोका आहे, त्यामुळं मग लांबूनच तुम्हाला दाखवतोय. तर मेंढरा असल्याच्या नंतर काही एक टायमाला मेंढराचा दबाडका असतो आणि मग ते रानटी प्राणी त्या गोव्यामध्ये बसलेल्या पळून जातात किंवा आत दबा धरून पण बसत असतात असे. तर इकडं हे वाघजाईचा परिसर आहे. इथं कड्यामध्ये म्हणजे वाघजाई देवीचं मंदिर आहे. इथं आजूबाजूच्या परिसरातलं शेळकं मेंढकं किंवा गाय गुरावालं येऊन दर्शन घेतात. मी आत्ता दर्शन घेतलं आणि शेरड मोरं घेऊन आलो इकडं. तर नंतर दसऱ्या भादवीच्या टायमाला इकडून अगदी सीताफळं म्हणजे आपल्याला भरपूर खायला भेटते. ही सीताफळाची झाडं अगदी मोठ्या प्रमाणात ह्या वड्याला आहेत. अगदी कोकणासारखी झाड आहेत, कोकणा मावळासारखी. रद्दा शेरड मोरं जायला घाबरते ते. इकडं पाण्याचा वडा अगदी पाण्याने फुल भरून वाहतोया. तर इथं एक दोन वर्षापूर्वी प्राण्याचा गोवा बघितला होता, ते आपण बघू. एकदम कडा आहे आणि त्या कड्यामध्ये असं हे प्राण्याचं गोवा आहे इथं. भीती पण वाटते जायची. दाखवतोय थोडा तुम्हाला. इकडं आलो शिरड घेऊन. असं आतमध्ये दगडाचं गोवा आहे, ह्याच्यामध्ये रानटी प्राणी राहतात. तरस, सायाळ, लांडगा हे प्राणी गोव्यात राहणार, वाघ, सिंह. तर हे आता आपल्याला असं प्राण्याचं गोवा दिसते ते.
खरं तर हे म्हणजे प्राणीच पाडलेलं गोहे सायाळाचा सायाळाचं बोळ आहे म्हणायचं, तरसाचं लांडग्यांचं. हे म्हणजे जास्तीत जास्त प्राणी दगडात, दगडाच्या कपारीत, कड्यात अशा ठिकाणीच ते राहतात. वाघ, सिंह हे गोवात राहणारे प्राणी. आणि ह्या परिसरामध्ये असा मोठ्या मोठ्या म्हणजे दगड आहेत, दगडाच्या रांगी येतात किंवा कडं येतं, त्या कड्याच्या परिसरामध्ये बरसक असं हे प्राणी राहतात. तर आता मी ह्या भागामध्ये आलो आहे, तर म्हणलं हे परिसर दाखवा तुम्हाला. ह्या परिसरामध्ये आम्ही राहतोय. अगदी जावळीसारखं जंगल आहे नाही का सातारा जिल्ह्यामध्ये. तिकडं जावळीचं खोरं म्हणतात पाटण तालुक्यात. आणि मग त्या भागात पण म्हणतात हे अस्वलाच्या अंगातली व दिसल ऊ म्हणतात ती, पर हत्ती सोडला तरी दिसायचं नाही. एवढं तर घनदाट जंगल आहे जावळीचं सातारा जिल्ह्यामध्ये. जावळी, पाटण खोरं, महाबळेश्वर, पाचगणी, प्रतापगड त्या परिसरामध्ये घनदाट असं जंगल आहे. अगदी शेळ्या पण मस्त बाकी अगदी दावसाडाचा पाला खाते नाही वालकामून. जसा परिसर असन, जसा बाग असन तसं शेरडाला झाडपाला खायला गावतो. तर इकडं घनदाट जंगल असल्यामुळं इकडं झाडपाला म्हणजे बऱ्यापैकी भेटतो पावसाळी. तर शेरड वालका म्हणून खाते रे दावसाडाचा पाला. हे दावसाड दुसऱ्या परिसरामध्ये नाही अजिबात, ह्याच भागामध्ये हे दावसाडाचा पाला शेरडाला खायला भेटतो. कोकणामध्ये असतो भरपूर. वर बघायला गेलं तर लगेच मोठा कडा आहे डोंगराची वर, आणि त्या डोंगराच्या कडालाच हे चरा आहे असं. इथून वडा चालला आहे खाली. कोकणामध्ये होळ म्हणतात आणि इकडं वडा म्हणतात. तर शिरडा तर वरनं खाली आणली. त्या साईडला लय मोठा दगडामध्ये प्राण्याचा गोवा होता, तर तिथून मग आलो लवकर मोर. भीती पण वाटते एकटा असल्यामुळं. तर ह्या परिसरामध्ये वाघजाई देवीचं मंदिर आहे आणि ते एकदम म्हणजे डोंगरामध्ये आहे कड्यात असे कोरीव लेणी आणि त्याच्यामध्ये देवीचं मंदिर आहे. त्यामुळे ह्या परिसरामध्ये बरसक असं आपल्याला गोवा दिसतात कड्यामधनं, कारण सगळा डोंगराचा परिसर आहे. तर इथं पण एक गोवा आहे, ते आपण बघू. वा खरं योगा इथं पण एक गोवा दिसतोय आपल्याला. दिसला बैल, योगा गोवा आहे.
शिरड गेली मोर. तर इकडं आलो होतो शिरड घेऊन आणि आता चाललोय चारीत चारीत माघारी. तर आज बरसक मी इथं म्हणजे आज रानटे प्राण्यांचं गोव बघितलं. शिव परिसर म्हणजे एकदम निसर्गरम्य वातावरण किंवा एकदम निसर्गाने व्यापलेला. आता मस्त बाकी शेरड चारली आणि निघालोय. तर इथं इतकी झाडं इथं की दिवसा आपल्याला रात्र झाल्या का वाटते या, कारण इथं म्हणजे एकदम घनदाट अशी झाडं इथं आणि इथं आले की मला जरा अंधार पडल्या का तसं वाटलं. तर आता निघालोय शिरड घेऊन वाघजाई देवीच्या मंदिराकडं. इथं एकदम कड्यामध्ये वाघजाई देवीचं मंदिर आहे. हे दर्शन घेतलं मागाशी जातानी आणि आता शिरड कडकडने आली. तर आता निघालोय पुढं. तर हे मंदिर म्हणजे एकदम जंगलामध्येच आहे, डोंगरात अगदी वरून मोठा डोंगर आहे आणि त्या डोंगराच्या कड्यालाच हे दगडाची लेणी आहे आणि हे वाघजाई देवीचं इथं मंदिर आहे. हे मंदिर म्हणजे पुरंदर तालुक्यात पोंड गाव आहे आणि एकदम इकडं दौंड तालुक्याच्या शिवावरचे. तर या वाघजाई देवीला दरवर्षी आपल्याला नारळा पाण्याचा मान द्यावा लागतो. तर आता या वाघजाई देवीच्या परिसरामध्ये आम्ही सध्या मेंढरा चारतोय. मेंढरा इथं वर आता सध्या शेरडाकडे. हा हो. तर इथं एक मोठं लळायचं झाड आहे, कितीतरी मोठं असेल असं लळायचं झाड. मस्त बाकी मेंढरा चरते रे आता पठारावर चराय चांगलं आहे ह्या वर्षी. तर बाणाई पण आले मेंढराकडं पासारे म्हणून. मेंढकानं त्याबरोबर पासारे असतो असं असतं. काय रे पासारे आला होय?
हा, वारं तर पळवतंय खालती,
वार ना
भिंगरी करतोय नुसतं,
वार पटराव आल्या बिंगरी करते.
लयच वारं सुटलंय.
लय उशीर केला यायला.
झाला आता वाईट उशीर थोडाफार.
हाय आज दोघ जण मेंढराकडं. आता वाज जागा पाण्याला आलं ते बरं वाटत असेल नाही का?
हा मग काय, हा
नाही तर एवढे दिवस
रोज उठ मदत याचा नांगा पाठीव दररोज होता, आगे आठ महिने पाठीवर असतो,
आठ महिने पाठे वाजतो. हा असं आहे नाही का?
मग काय चार महिने झोपून असतो ते आपला.
<laughs> येतो आणि मग दसरा दिवाळी झाली की परत
हा त्याचा चाललं सुरुवात
नागा पाटण्यावर टाकला माझा याचा.
लागायचं त्याने, लागायचं ते आपल्या कामाला त्याने.
हा
गार वाटतंय पठारावर देवा, लय गार लागते,
वाटतंय ना थंडगार ना.
थंडी वाजल्यावानी वाटते. कवा ऊन पडतंय कवा गार वाटतंय. तिकडं पाऊस उतरलाय तेव्हा
हा त्यासाठी हे कोणी येतोय काय गोष्ट.
काय माहित मग आपल्याला छत्री आणली नाही ना, मी पण नाही आणलं.
<laughs> सकाळी म्हणलं काय वातावरण नव्हतं पावसाचं.
कोटा नाही पाहिजे होता ना.
हम्म
शेळ्या शेळ्या.
रेनकोट. हा माघार जा बाई, खाली दाबू इकडं, खाली जाऊ कोरनात जाऊ.
हा हा हो. पूर्णात होय पार.
हा आता डोंगरावरून खाली उतारलो, पठारावरून त्या साईडने वर चढलो आणि मग माथ्यावर आलो पठारावर, आणि पठारावरून आता परत खाली उतारलो डोंगरावरून. तर चालले ते मेंढर चरत चरत. इकडे असा डोंगर प्रदेश आहे सगळा. परत पुढं गेले की परत डोंगरावर चढायचं. तर त्या साईडला मामाची मेंढर चरते रे.
माग शेळीत गटुळं काय आणले?
शियाली तोय ते आणली शिंदाडं तुला खायला.
हा गावली होय.
हा गावली तिकडं वड्याला.
तरी मी सकाळी मला वाटत होतं शिंदाडा असत्या म्हणून जांभळं नाही का?
<laughs> मला बरीच गावली, जी खाली पिकली होती, पावसाने खराब झाली होती, मग दगडाने पाडली चांगली, गाबोळ केली गाबोळ केलेली आणली.
हा होय,
हं.
बरं झालं म्हणतं.
धर
काहीतरी रानमेवा भेटला ना.
ना भेटलंय.
टाका केस बघून येतोय का मला? येतोय वाटतं. हा हा
म्हणलं बाणायला रान मेवा नेवा,
रानमेवा मी सकाळी मला असं वाटलं होतं जांभळं तरी नाही तर शिंदाडं तरी खायचं.
जांभळं नसत्याला जांभळं गेली संपून, मागा जांभळं असते ती.
हा ना,
तर ते पावसाने गेली गळून, ही पण खराब झालं ते खाली पडलेली.
मस्तच येत. बारीक गोड येत. तुम्ही खाली का?
आम्ही बरीच खाली भरपूर,
अगं बाय, बारीक गोड लागतात हो.
म्हणजे जरा एवढे भरपूर पिकलेले नाही तर
चांगलीच.
खजुरीसारखी येतं खायला.
हम्म गवळी गवळी पिकल्या त्या.
हा गवळे गवळे ते खायला लय भारी लागते रे.
हा तुम्हाला घ्या की अजून.
खाली मी भरपूर आता मात्रायला पण दिली पाहिजे, मात्रायला तरी काय भेटते ते तो मात्राय पण बिराडा असते आता.
मग काय. हम्म बिया तर किती भारी येत.
हा
असले नेऊन लावल्या तर शिंदाडे येते ना वाटतं.
हा
हा हा हो माझा बारा राहिला मागा आता.
चार पाच जण तिथं काय मला व्हिडिओ काढायला भेटलाच नाही.
नाही बाई.
हा ना, म्हणलं आता डायरेक्ट आता घेऊनच जायचं. लय उच उच शिंदाडाची झाड आहेत, म्हणजे ताडासारखी अशी उच.
अहो हे कोण दिसत होती तरी मी म्हणत नव्हती का मला शिंदाडा दिसला.
तिकडे एकदा मावळात पण गावली नाही का टाकव्याला,
हा लय खाली होती.
टाकवे परत कानसात मंगरूळ त्या भागात पण बरेचसे गे शेंदाडाची झाड आहेत.
हा हा हो मिठा माघारी फिरू. हो
तिकडं ते माडे गावली होती एकदा, ते दाजीनं आम्ही पेलो होतो.
हा माडे माडे वय
ह्यो रानातला रानमेवा असा गावतोय इकडं. नंतर दसऱ्या टायमाला सीताफळं पण गावतात रानातली,
हवा हवा
त्या टायमाला पण भरपूर सीताफळं गावतात.
की म्हणजे सर्वांना सुरुवात होती सीताफळाची.
दसऱ्याला तर भरपूर असतात ना, दसऱ्या भादव्याला म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरला भरपूर पिकतात.
हा हा नाही
जोरात पाळी पण आली पावसाची. आज अंगावर पण नाही आणलं कारण सकाळी काय पावसाचं वातावरणच नव्हतं आणि आता एका एकीतच पाऊस यायला लागला.
घेतल्या का ठेवलं मी ऊन पडलं या
हा
काय आहे वाघ
म्हणून आणलं आहे ना.
याने चांगली हाजरी लावली.
वाह मेंढरा अंगा हकट वाघ का आता माग ना आला काय पळून, पण वा माग ना पळत आला काय?
वाघ हा
वाह
असा आलाय वाघ बाबा. या असं ड्रायव्हरला मीडिया बी थांबायच्या नाही.
हा ना
चांगला आला फटकारा
हा ना.
मीडिया बोलू होय आम्ही.
सासू सोनाचा पाऊस पण असतो नरबाना हा
आहे ना आहे ना मामाजी पळा मी येते चला चला मामाजी तुम्ही पुढं पळा मी येते चला चला असं आहे.
होय. <laughs> पावसात पण नातक होत या.
हाय ना ना तर होत आहे ना तर काय पावसात हा गार लागायला लागलं का वागू काय रा
वा घ्या आला ना मेंढराकडं तू आता. लांडग सस हरण <laughs> सायाळ तरस
ताण आहे गाव त्यांच्या. वे
वा वा वाजू वाजू पान वाजू चांगलं.
पान नाही बरोबर या
अगदी दिवसभर मस्त बाकी मीडिया चारल्या आणि आता चाललोय वाड्यावर घेऊन. तर बाणाने सरपंचा बारा पण एक घेतलाय. मग बाणाय कशा काय मीडिया चारल्या दिवसभर.
चांगल्या चालल्या. फार कोरोनात गेलतो, कोरोनात दडका दडकून माघारी फिरावल्या आणि तुम्ही शेळ्या चारीत थांबल्या. मग आता निघालोय आपण, दिवस मावाळला आता मेंढरा लवकर निघून नाही जमत. फुगली तरी पण ते त्यांच्या टायमाला नेली तरच बरं. फुगल्या तरी त्या वाड्यात जाऊन यारवाळी बसणार नाही तर.
<laughs> तर मामाची मेंढर आहे तर माग आम्ही बोलावतोय आता मोर मोर निघालोय. आता ह्यो सगळ्याचा म्हणजे टाइम वाड्यातून निघायचा पण सकाळचा असतो आणि संध्याकाळचा पण.
वाड्यावर जाताना म्हणजे बिराडावर जायला ह्यो टाईम होतो दररोज. आणि मग ह्या टायमाला ह्यो घाट उतरून खाली जायचं.
आता कोरोनात तरी काय जवळ गेलतो, फार लांब, मग परत ह्यो इथला येऊन तिथला उतारलो परत.
जरा गार लयच लागते असं, जरा डोक्याला वाय जरा शाल काय टाईल बांधल्यावर जरा बरं पडतंय.
मग काय मला बी थंड वाजल्यावानी झाली का तर गारातलंच ना असं वाटतं की मागून टिपकं बी बारीक बारीक येतात एक काय काय सांगता येते, असं गच झालंय मागा.
तर दिवसभर आपल्याला अगदी मेंढरा मागं टचून फिरावं लागतं, चालायला लागतं, त्यांना लांब लांब चारायच्या, पाणी पाजायचं, शेराडाला झाडपाल्यावर न्यायच्या. ते गावाकडं आल्याच्या नंतर हे असं मेंढराला म्हणजे डोंगर दऱ्यातनंच फिरायला लागतं.
मग काय
महिलांना असं डोंगरामध्ये सरपण गोळा करून ते आता संध्याकाळच्याला दररोज सरपण घेऊन जायला लागतं.
हा अयो घसरली होती.
<laughs> तरी घाटच बनवलाय, म्हणजे मेंढरा येऊन जाऊन येऊन जाऊन मेंढराने घाटच बनवलाय.
हा मिठ्यानेच वाट केली, मिठ्यानेच वाट केली या.
हा, ज्या ज्या ठिकाणी आपली मेंढरं जात्याल येत्याल तिथं वाटच तयार होती.
लय जपून चालायला लागतंय, नाही तर घसरलं तर माणसाची वाटच नाही.
हा, गाडी तर वायपल पण होती.
हा मग पडलं बिडलं तर कसं होईल तर पायाला.
तर आता मस्त बाकी दिवसभर मेंढरं चारून आता सव्वा सांजचं निघालोय आम्ही बिराडावर. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.